केक नको.
कॅडबरी देईल तुला.
नको दे.
मग काय देऊ?
काहीच नको.
मग ABCD बोल.
A B, I मला खाऊ द्या.
बर.
हा, A B C D E F G H I J K L M N B Q R S U U U F L.
चिमणी कावळ्याची गोष्ट बोलून दाखव.
चिमणी कावळ्याची गोष्ट. एक होता कावळा, एक होता चिमणी, एक होता सासूबाई, एक होता काकाबाई.
तुझ्या टी शर्टचा कुठला कलर आहे सांग?
हा.
कोणता कलर आहे?
हा ब्लॅक आहे, ब्लॅक.
हो, व्हेरी गुड.
तुला माझं टी शर्ट घालायचा?
नको. किती छान टी शर्ट आहे ग तुझा. टी शर्ट वर काय लिहिलंय तुझ्या?
तू माझे टी शर्ट नको घालू.
नाही, तुझ्या टी शर्ट वर काय लिहिलेलं आहे? खूप छान टी शर्ट आहे. म्याऊ पण आहे, मांजर आहे आणि त्याच्यावर काय लिहिलेलं आहे? लाडूबाई. तू लाडूबाई आहे का?
ही मांजर आहे.
तू लाडू.